नमस्कार, मी सुधीर आहेर. आपण अ, राजापूर या ठिकाणी आलेलो आहे. अ, सर, तुमचं नाव सांगा.
अ, संदीप बबन सोनवणे, राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
मी तुम्हाला अम, तीन आठवड्यापूर्वी जे किट दिलं होतं ते तुम्ही नंतर वापरलं आहे, तर त्यांनी काय फायदा झाला मला सांगा एकदा.
हो. हो. अ, त्याचा फायदा अ, मालाची साईज, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही तिन्ही प्रकारामध्ये कांद्याचं कांदा एकदम चांगल्या प्रकारे दिसतोय.
बरोबर आहे.
हो.
लोकांची आता पात पडलेली आहे, पण तुमची अजून हिरवीच आहे आणि अजून चा चांगल्या प्रकारे अजून त्याचं पोचणार आहे अजून म्हणजे.
पडलेले आहे माझी. हो हो. अजून अ, पोचणार आहे. हो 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 हो.
बरोबर आहे. तर एकंदर तुम्ही समाधानी आहात?
हो, येस.
तुमच्या पलीकडे ते ब बंधूंचा प्लॉट आहे, तर तो प्लॉट पूर्ण वाळलेला आहे.
हो हो. हो हो, पूर्ण.
बरोबर आहे. काढायला आला आहे तो, तर काढणार आहे आता ते.
हो हो, काढणार हो.
तर त्या त्यांचा आणि तुमचा साईजमध्ये किती फरक आहे?
बराचसा बराचसा डिफरन्स दिसतोय.
बरोबर आहे ना?
हो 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 हो.
तुम्ही अ, अ, तुमची चा साईज पण चांगली झाली आहे.
हो.
बरोबर.
हो हो, येस.
Okay okay. सगळाच कांदा सगळा असाच आहे.
हो हो हो, सगळाच सगळाच कांदा असा आहे.
हं.
एक नंबर आणि दोन नंबर, त्याच्या पलीकडे तीन नंबर आणि चार नंबर.
यावर्षी तुम्हाला पैसे होणार आहेत.
हो.
लोकांना कांदे ठेवलेले नाही लोकांनी.
हो हो हो.
तुमचे जर कांदे राहिले तर बेटर अजून राहील, त्याला चांगला फायदा होईल.
अरे हो. त्याचा फायदा पुरेपूर पुरा.
ओके. तुम्ही अजून बाकीच्यांना काय स संदेश देऊ शकाल?
अ, अजून मी असं सांगू शकेल, कांदा, डाळिंब, ऊस, मका, फ्लावर, घास सर्व पिकांसाठी तुम्ही जर ह्या ह्या किटचा जर वापर केला तर अ, न- तुम तुम्हाला निश्चितच त्याचा अ, म, फायदा होईल आणि अ, त- तुम्हाला त्याच्यातला बेनिफिट जास्तीत जास्त प्रकारे निघेल.
कमीत कमी खर्चामध्ये मिळेल.
कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ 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 शकाल असं.
चालेल चालेल, ठीक आहे. हं?
ठीक, okay.
Okay, thank you.
okay.
आपण आता ज्या प्लॉटमध्ये हे बघितलं तर इथे एक बेनिफिट असा झाला आहे की पूर्वीच्या याला हे पांढरपणा झाला होता आणि आता हे बघा, इथे गांडोळाची विष्ठा दिसते तुम्हाला.
हां हां.
म्हणजे हे वापरून गांडूळ तयार झालेत.
गांडूळ हा जमिनीमध्ये, हा हो, आवश्यक घटक जमिनीला जे जे खरे पूरक आहेत.
हे बघा, इथे इथे काय होतंय, इथे तुम्हाला क्षार दिसत आहेत, बरोबर आहे.
येस. हो हो.
इथे तुम्हाला काय दिसतंय, ही भुसभुशीतपणा दिसतंय बघा.
भुसभुशीतपणा, भुसभुशीत, येस येस येस. मऊ मऊसर माती. हो येस.
बघा,
हो येस. गांडूळ गांडूळ खताचं प्रमाण इव्हन.
हा एक मस्त बेनिफिट आहे. हे किट शंभर टक्के वापरलं पाहिजे.
हो हो.
Thank you. ह्या प्लॉटवरती आपण मागच्या वेळेला ड्रीप ड्रीप खाली किती भुसभुशीत झालं होतं त्याचा फोटो का आपण व्हिडिओ घेतला होता. हे तीस गुंठे क्षेत्र आहे आणि ह्या तीस गुंठ्यामध्ये आपण तीन महिने झाल्यानंतर आपण आपले प्रॉडक्ट दिले होते. त्यानंतर कांद्याची साईज जी आहे ती तुम्हाला आत्ता बघायला मिळेल.
हो.
कांद्याची साईज पण एकदम छान झालेली आहे आणि आपण ते शेतकऱ्यांचं मनोगत हे करू. काय वाटतंय तुम्हाला?
अ, कांदा म, तुमचं प्रॉडक्ट मिळाल्यानंतर अ, कांदा म, पिकाचं जे उत्पादन आहे आणि म कांद्याची साईज आहे आणि क्वालिटी आणि कलर हे एकदम चांगल्या प्र चांगल्या प्रकारे दिसतोय.
हां हां हां
आणि जमिनीचा मुद्दा म्हटलं तर जमीन एकदम भुसभुशीत झालेली आहे. पुढचे हो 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 हो.
आता तुमच्या ह्या दोन गऱ्या लागलेल्या आहेत, बरोबर आहे? ही एक शंभर फुटाची गरी आहे आणि ही साठ फुटाची गरी, बरोबर आहे?
गरी आहे आणि साठ फुटाची गरी आहे. हो हो.
म्हणजे एकशे साठ फुटाच्या गरी लागल्या आहेत आणि किती आठ फुटाची रुंदी आहे.
एकशे गऱ्या लागलेला. हो. रुंदी. हो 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 हो.
हं? या एवढा कांदा तुमचा निघाला म्हणजे तुम्हाला कधी इतका निघालेला आहे का आतापर्यंत कधी
निघालेला आहे. नाही नाही, आतापर्यंत मी मी कांदा केलेला एवढं एवढा कांदा निघलेला नाही आणि एवढी साईजही निघली नाही मला त्या मालाची असं.
एवढा असं ना?
हो हो हो.
बरं बरं, एकंदर तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो, आम्ही समाधानी आहे.
आणि आता लोकांना काय सांगाल परत?
आता मी मी
म्हणजे आता प्रत्यक्षात तुमच्याकडे एंड प्रॉडक्ट आता रेडी आहे तुमच्याकडे हातामध्ये, बरोबर आहे?
हा हो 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 हो. हो हो.
तर मग शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, काय करा?
अ, शेतकऱ्यांना सांगा, या याचा जर तुम्ही जर वापर केला ह्या प्रॉडक्टचा तर तुमचं कोणतंही पीक, कांदा, वांगे, टाम टोमॅटो, डाळिंब, ऊस, मका, सोयाबीन, जेवढे काही पिकं असतील ते ते तुम्हाला चा चांगल्या प्र प्रकारे त्याचं उत्पादन मिळेल आणि तुम्हाला त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी मिळाल्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये त्याचा बाजार भाव भावसुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल असं आहे.
ओके, चालेल चालेल
आणि त्याच्यापासून मला एक त्याचा फायदा झाला, त्याच्यापासून चार दहा शेतकरी माझ्याकडं आकर्षित झाले. काहींनी विचारले आम्हाला डाळिंबासाठी पाहिजे, मिळून जाईन म्हटलं, फक्त एक चार आठ दिवसांनी माझी माझी भेट घ्या त्यांना सांगितलं असं.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे मग. ओके.
हो, ओके.